हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील सातेफळ येथील असंख्य लोकांनी केला भाजपात प्रवेश. आमदार समीर भाऊ कुणावार यांची प्रमुख उपस्थितीत स्वीकारला भाजपाचा शेला. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात दिवसेंदिवस भाजपाचा मोठ्या प्रमाणात विस्तार होत असून विधानसभा क्षेत्रातील नागरिक, युवा व महिला कार्यकर्ते आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करीत मोठ्या प्रमाणात युवा मोर्चा व भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत आहे. दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील सातेफळ येथील असंख्य पुरुष व महिलांनी आमदार समीर कुणावार यांच्या विधानसभा क्षेत्रातील लोकाभिमुख विकास तसेच कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांची कार्यशैली पाहता मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. सदर प्रवेश सोहळ्याचे आयोजन दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी आमदार समीर कुणावार यांच्या जनसंपर्क कार्यालय हिंगणघाट येथे करण्यात आले. या प्रसंगी प्रामुख्याने रंजना कातडे, माधुरी समुद्रकार, रुखमा दांडेकर, संध्या लांडगे, अनिता गाठे, आशा अमृतकार, कविता बोरकर, वीणा जवादे, वर्षा मेश्राम, चंद्रकला लांडगे, अर्चना लांडगे, संगीता कलोडे, वनिता आत्रा, वंदना भगडे, नयना चंदनखेडे, पद्माकर अंड्रेसकर, संतोष कलोडे, प्रमोद ढोरे, महादेव पावडे, सागर घोडे, शुभम मुजबैले इत्यादींसह असंख्य पुरुष व महिलांना भारतीय जनता पक्षात रीतसर प्रवेश देण्यात आला. तर उपरोक्त कार्यक्रम आमदार समीर भाऊ कुणावार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.